की किती मतं फुटली?
पंधरा मतं जास्त त्यांना पडले.
हा हा जास्त.
हा
ती कु म्हणजे ती सेनेची होती, ती मार्क केली होती का की ही पंधरा मतदान गुप्त होतं का नाही?
हा मतदान गुप्त होतं.
हा, मग एक मतदान गुप्त मतदान आहे, तर तुम्हाला कसं माहिती की ती राष्ट्रवादीची आणि मतदान राज्याचं?
सोड सोड.
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट, जरा आपण डिस्कशन करूया ना, अकॅडमिक डिस्कशन करूया.
नरेश म्हस्केंनी आरोप केलेले.
तुमचं म्हणणं आहे क्रॉस वोटिंग झालं. एक मिनिट, काल भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत संजय जयस्वाल, संजय जयस्वालांचं स्टेटमेंट आहे जे ए एन I आहे का इथे? ए एन आयनी काल दाखवलेलं, A N I A N आयनी दाखवलंय, ज्याच्यात त्यांचं म्हणणं आहे की चाळीस मतं झाली असं ए एन आयचं दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याचं ब्रीफिंग असं आहे की चाळीस मधली अकरा मतं ही वाय एस आर काँग्रेसची आहेत. आता मला स्वातीताई इथे आहात, आपण आपण शिवसेनेचं नेतृत्व करता, वाय एस आर काँग्रेसला कधी इंडिया अलायन्समध्ये भेट झाली आहे का तुमची? वाय एस आर काँग्रेस हा इंडिया अलायन्सचा मित्रपक्ष नाही, तो पाच वर्ष जगनमोहन रेड्डींच्या नेतृत्वात ते आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते, पाच वर्ष तो भारतीय जनता पक्षाचा मित्रपक्ष होता, त्यांनी मित्रपक्ष बदलला. म्हणजे ह्यांचे मित्रपक्ष ह्यांच्या सोयीने होतात. अकरा मतं जी चाळीस आमच्या गळ्यात मारतायत ती वाय एस आर काँग्रेसची आहेत. आता Y S R Congress B J P बरोबर आहे का नाही, ह्यांच्या सोयीप्रमाणे कधी जगनमोहन रेड्डी यांचे मित्र, कधी चंद्रबाबूजी यांचे मित्र, नक्की कुठल्या पक्षाच्या बाजूनी भारतीय जनता पक्ष आहे असं होत नाही ना. पण मग ही मतं आमचीच, मग ह्यांचं आर्ग्युमेंटच खोल आहे ना. आणि दुसरं मत आहे, एक तर मला प्रश्न विचारायचा आहे, खूप प्रांजळपणे हा प्रश्न मी विचारते ज्यांनी आरोप केले असतील त्यांना, की तुम्हाला कसं माहिती देशाने मतदान केलं ना, आम्हाला काय वेगळ्या रंगा, मी या इथे सगळीकडे मतदान करणारी मी एकटीच आहे. मला जे नंबर, मला जो कागद दिला त्याच्यावर कुठलाही नंबर नव्हता, पारदर्शकपणे होतं. अच्छा तुम्ही महाराष्ट्राचे मतदार का, चला तुम्हाला गुलाबी रंग नाही, इथे पांढराच रंग चालतो. त्यामुळे असं कुठलाही वेगळा पेपर, आणि जर हे सिक्रेट वोटिंग होतं तर मग ह्यांना कसं माहिती की कुठली मतं फुटली, हा प्रश्न मला विचाराल. जर असे आरोप असतील तर मी माननीय आपलं त्याचे अध्यक्ष खरं तर प्रेसिडेंटलाच पत्र लिहावं लागेल की ह्याच्यात काहीतरी गोलमाल दिसतोय.
नरेश म्हस्केंनी आरोप केलेले.
गोलमालच आहे. नाही नाही, आरोप कोणी केला ह्याला महत्व नाहीये. जर सत्तेतल्या लोकांना माहिती आहे कुठे मतदान झालं, ह्याचा अर्थ परत जे राहुलजी म्हणतात वोट चोरी चाललं ना, तुम्हाला कसं कळलं कोणी कुठल्या? जर देशाने मतदान केलं तर पंधरा मतं हे म्हणतात ना, चौदा मतं, काल तर मराठी मीडिया पन्नास म्हणत होतं, पन्नास वरनं तुम्ही आता चौदा वर आलाय, करेक्ट? मग चौदा क्रॉस वोटिंग झाली, मग ही कुठल्या कुठल्या देशाची झाली, कुठल्या राज्याची झाली, ती कशावर? म्हणजे जर गद्दारी केली ती फक्त मराठी माणसांनी केली असा आरोप करायचा का त्यांना?
नाही नाही संजय राऊत पण आज काय म्हणाले की कोण कुणासोबत लॉबीमध्ये चहा पित होता आम्हाला माहिती आहे, मतं फुटली आहेत आमच्या, असं संजय राऊत म्हणतात.
ओ नाही नाही, माझं वैयक्तिक मत आहे, मला माहिती नाही कुणाची मतं फुटली आहेत एक तर, कारण का काश्मीर टू कन्याकुमारी मतदान झालंय, चौदा मतं जर फुटली आहेत तर ती कशावरनं महाराष्ट्राची फुटली आहेत? आणि सगळं चुकीचं काम हे महाराष्ट्रच करणार आहे असं महाराष्ट्राची बदनामी करतायत देशामध्ये. काय दुसरा कोणी फुटू शकत नाही. आणि आमची फुटली तर फुटली, त्यांची चूक होऊ शकते. पंधरा मतं वाया इनव्हॅलिड आहेत. भारतीय जनता पक्षाचेच लोक म्हणत आहेत की त्यातली दहा मतं भारतीय जनता पक्षाचे, मी नाही म्हणत आहे, भारतीय जनता पक्ष म्हणते. पंधरा मतं इनव्हॅलिड आहेत, त्यातली पाच आमची आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि दहा त्यांची आहेत, बरोबर? मान्य तुम्हाला माझं आर्ग्युमेंट? मग त्यांनी केलं म्हणजे आपलं ते बाबड्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट, म्हणजे त्यांनी दहा मतं इनव्हॅलिड केली, ते क्रॉस वोटिंग नाही, ती चूक. आणि मला प्रश्न विचारायचा आहे, तीन वेळा प्रशांत दादा, तीन वेळा प्रॅक्टिस केली, तीन, वन टू थ्री, तीन वेळा रिहर्सल केली भारतीय जनता पक्षाने, एक दांडी काढायची होती. असे दहा लोक फक्त एक दांडी. अहो आमच्या ग्रामपंचायतीला नाही तर कारखान्याच्या वोटिंगला कॉम्प्लिकेटेड मतदान असतं, आमचे लोक कसे मतदान करतात? म्हणजे साधारण मराठी आणि भारतीय माणूस किती हुशार आहे. आणि हे दहा खासदार यांनी चूक कशी केली तीन तीन वेळा प्रॅक्टिस घेऊन? म्हणजे आम्ही केलं तर क्रॉस वोटिंग, ह्यांनी केलं तर चूक. अरे याचा काय, आणि एवढी मोठी चूक तीन वेळा प्रॅक्टिस घेऊन आणि एकच दांडी, काही कॉम्बिनेशन नव्हतं. त्यामुळे हे जे बोलणं असतं ना त्यांचं, हे हास्यास्पद आहे. मला विचाराल तर फार मोठं आणि सिरियस इलेक्शन आहे, देशासमोर खूप मोठी आव्हान आहे. मला विचाराल तर आजचा सगळ्यात मोठं आव्हान आहे या देशाच्या समोर, आज टॅरिफ्समध्ये काय मोठे बदल होणार आहेत आणि जर सर्व्हिसेसवर ऍक्शन झाली तर आपण ज्या पुण्यात उभे आहोत त्या हिंजवडीचं आणि खराडीचं काय होणार हे आपलं आत्ता पुणेकरांचं आत्ता ह्या क्षणाचं आव्हान आहे. ह्या राज्यामध्ये तलाठ्याला मारलं जातं, हा मोठं आव्हान नाही या देशाचं राज्यासमोर. एका तलाठा तहसीलदाराला सोलापूर जिल्ह्यात मारलं जातं, त्याला जेव्हा डिफेंड केलं जातं तो व्हिडिओ बाहेर येतो, त्याच्यावर ऍक्शन व्हायला नको? हे महत्वाचे विषय नाहीत. आणि हे इलेक्शन्समध्ये यांना कळतं कसं, हे वोट चोरीचा शब्द आलाय अशीच तर माहिती बाहेर येते ना, त्यांना कळलं कसं? त्यामुळे मला विचाराल तर आज महाराष्ट्र आणि देशासमोर माझं म्हणणं आहे, यांनी कोणाची कोणी क्रॉस वोटिंग केलं ह्याची नावं द्यावी, त्याचा प्रूफ द्यावा, नाहीतर या इलेक्शनची इन्क्वायरी झाली पाहिजे. हा माझा पहिला मुद्दा. दुसरा की भारत सरकारनी त्यांचा स्टँड सांगावा की सर्व्हिसेसवर काय स्टँड आहे, टॅरिफवर आणि अमेरिकेशी काय बोलणं चाललंय. हिंजवडी, खराडी, बँगलोर, आताच त्यांनी एक जमीन सासवडला सेट करायचं सेंटर चाललंय, बरोबर? आत्ताच महाराष्ट्र सरकारने अनाऊन्स केलंय. मग जर हिंजवडी आणि खराडीच अडचणीत असेल तर सासवडला कसं करणार? मला काळजी वाटते त्याची. अहो मी लोकप्रतिनिधी इथली, माझ्या कष्ट करणाऱ्या मुलांनी एवढं सॉफ्टवेअरमध्ये डिग्रीज घेतल्या, नोकऱ्या मेरिटवर मिळालेल्या आहेत.
जशा सोलापूरची महिला डीएसपी, मी फक्त महिला का म्हणते, मला सार्थ अभिमान आहे त्या लेकीचा, जी मेरिटवर पास जाऊन ती तिचं काम करते. अशा लेकीनं एकीकडे बेटी पढाव बेटी बचाव वगैरे बोलायचं आणि दुसरं महिलांवर अशी गलिच्छ वागणूक जे होते या राज्यात, हे शोभणारं नाहीये. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाचं म्हणणं आहे की चौदा झाली आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता ही कोण आहेत चौदा? तुम्ही महाराष्ट्राचीच का बदनामी करताय? महाराष्ट्रानेच का केलं? माझं काय म्हणणं आहे, काश्मीर टू कन्याकुमारी सगळ्यांनी मतदान केलं ना, मग क्रॉस वोटिंग महाराष्ट्र आणि मराठी माणसांनीच का केलं? आरोप कशासाठी आमच्यावर? तुम्हाला तुमचं राजकारण करायचं ठीक आहे, पण महाराष्ट्राची तर बदनामी करू नका. म्हणा ना इंडिया अलायन्सची पंधरा फुटली, महाविकास आघाडीची पंधरा फुटली, यांना कसं माहिती? याची इन्क्वायरी झाल्याला नको. What is the proof? Mahavikas आघाडीवर तुम्ही आरोप करताना की चौदा फुटली, what is the evidence? मग आमची काय, आम्ही मतदान करताना आम्हाला काय मार्किंग लावलं होतं का? मग हे चुकीचं आहे, वोट चोरी म्हणतात त्याला. हे कारण का, हे दोन गोष्टी आहेत. या इलेक्शनला व्हीप नाही, करेक्ट आहे. आणि या इलेक्शनमध्ये दुसरी महत्वाची गोष्ट की हे सिक्रेट बॅलेट आहे. सिक्रेट बॅलेटमध्ये आता आम्ही दोघी मतदानाला गेलो का, आम्ही दोघींनी कुणाला मतदान केलंय फक्त आम्हाला माहिती ना. माझं स्वातीताईंना नाही आणि स्वातीताईंचं मला नाही. मग हे कसा आरोप करतात की यांचीच फुटली? ह्याच्यावर मी कुणाशीही कुठेही बसून कुणाशीही चर्चा करायला तयार आहे.